नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आपण जी अहिल्यानगरसाठी जे कोल्हे साहेबांची गाडी गाडीत रोपं टाकलेली आहेत, त्यानंतर आता दुसऱ्या पार्टीची आरफळसाठी श्री.दिपक पवार म्हणून आहेत, वयस्कर काका आहेत. आता त्यांनी एक दीड महिन्यापूर्वी येऊन आपल्या नर्सरी बघून गेले होते आणि त्यानंतर त्यांचं फायनल नियोजन झाल्यानंतर आज रोजी आपल्याला ॲडव्हान्स बुकिंग केलेलं आहे, सगळं प्रेम पेमेंटच अर्थात पाठवलेलं आहे. त्यानंतर आपण गाडी भरायला नियोजन घेतलेलं आहे. तर बघू शकतोय त्यांनी आता चिंचेची पी के एम वन जातीच्या ऐंशी रोपांचं नियोजन केलेलं आहे. थोडंसं अंतर जास्त ठेवून, वयस्कर व्यक्ती असल्यामुळं त्यांनी पारंपरिक पद्धतीनंच झाडं लावण्याचा निर्णय घेतल्यामुळं जास्त अंतर ठेवून कमी रोपं लावण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि भविष्यात रोपं काढायला लागू नये हा त्यांचा त्यामागचा उद्देश आहे. आणि पवार काकांनी आपल्याकडे येऊन सर्व नर्सरी बघितल्यानंतर खात्री केल्यानंतर हे बुकिंग केलेलं आहे आणि आज रोजी त्यांची आपण ही रोपं पाठवत आहोत. आता या गाडीमध्ये सुरुवातीला आपण कोल्हे साहेबांचं जे व्हिडिओ बघितला आपण आंब्याचा, की त्यामध्ये सांगितलं होतं की आपण जुनेच कस्टमर आहेत आणि ही दुसरी वेळ आहे त्यांची रोपं न्यायची. त्यांचे भाऊ मेजर आहेत, त्यांनी सुद्धा आपल्याकडनं रोपं घेतलेली आहेत आंब्याचीच. आता बघू शकतो आता पवार साहेबांसाठी आपण ही चिंचेचं नियोजन घेतलेलं आहे आणि ही अशी सिलेक्टेड रोपं द्यायचं काम चालू आहे. सांगताना आपण तीन साडेतीन फूट सांगितलेलं, पण आता ही रोपं बघितली तर चार फुटाच्या खाली एकही रोप नाही दिलेलं आपण, कारण सिलेक्टेड रोपं, खात्रीशीर माल, फ्री सल्ला मार्गदर्शन हेच आपल्या नर्सरीचं निय म्हणजे मेन गोष्ट आहे. बघू शकतो आणि त्या पद्धतीनं हे नियोजन आता चालू आहे. आता इथं भगवान दादा थप्पी मास्टर आहेत आमचे, बाकीचे आमचे बाय लोक आहेत, इथं शेख ट्रान्सपोर्टचे आपले बालेखान आहेत. तर बघू शकतो आपण की कशा पद्धतीनं नियोजन चालू आहे. बालेखान नमस्ते. आता कसं नियोजन आहे, कधी निघणार आहे, कधी पोचणार?
आता इथून भरून झाली की चार वाजता इथून सुटणार.
बरं, आता साडेतीन झालेले आहेत, अर्ध्या तासात होतंय.
हम्म.
त्यानंतर पहिली डिलिव्हरी कुठं आहे आपली?
सातारा.
सातारा, लतीफ भाई यांच्याकडं, लतीफ शेख.
शेख.
आणि त्यानंतर चव्हाण साहेब, सॉरी पवार, पवार साहेब आरफळ.
चव्हाण साहेब. पवार.
आणि त्यानंतर मग कोल्हे यांच्याकडं डायरेक्ट नगर.
कोल्हे. नगर.
बरोबर. तर आता उद्या टेंटेटिव्ह आपली नगरला गाडी सकाळी दहा वाजेपर्यंत,
दहाच्या जाते.
दहाच्या आसपास जात्या. तर मित्रांनो बघू शकतोय की अशा पद्धतीनं आपले डेली ट्रान्सपोर्टची लोकं आहेत. भले आपण गाडी एखादी भरायची थांबवतो, कारण आपली डे जी लोकं आहेत रेग्युलरची ती सर्व्हिस शेतकऱ्यांना चांगली देतात, शेतकऱ्यांचा चांगला फीडबॅक येत आहे. आमची नर्सरी तर चांगली आहे, आमच्याबद्दल फीडबॅक चांगला आहे, पण ड्रायव्हर पण आपले सर्व ट्रेन असल्यामुळं, खात्रीशीर असल्यामुळं आपण बिंदास्त रोपं भरतोय. आणि बघू शकतो आता कशा पद्धतीनं सिलेक्टेड रोपं काढलेली आहेत आणि नियोजन कसं चालू आहे बघू शकतो आपण मित्रांनो. तर आता आपल्या नर्सरीचं वैशिष्ट्य म्हणजे आपण आता सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी पंधराशेहून अधिक व्हरायटीचे प्लांट्स देतोय. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देतोय. होम डिलिव्हरी सर्व्हिस आहे. रोपं बुकिंग बुकिंग केल्यानंतर दोन ते चार दिवसामध्ये, जास्तीत जास्त आठ ते दहा दिवसामध्ये रोपं घरपोच करतोय. आणि ऑल महाराष्ट्रामध्ये प्लांटेशन दिलेलं आहे. कुठला तालुका जिल्हा असा नाही की जिथं आपलं प्लांटेशन नाही. तुम्ही मित्रांनो कोणत्या तालुक्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ बघताय हे सुद्धा आपल्याला कमेंट करून सांगा. आणि आपल्याला रोपं लागत असतील तर एक वेळ नर्सरीला अवश्य भेट द्या. येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंग करा.
आणि येणं शक्य असेल तर फक्त अपॉइंटमेंट घेऊन या, कारण अशा डेली चाळीस पन्नास गाड्या आता लोडिंग चालू आहेत सीझनमध्ये. ऑफ सीझनमध्ये दहा वीस म्हटलं तरी गाड्या लोडिंग असतातच आणि त्यामुळं भेट होणं श-, ग-, थोडंसं अवघड राहतं, पण वेळ काढून आला तर वेळ देता येतो, नियोजन पुढं मागं करता येतं आहे आणि आपल्याला सविस्तर माहिती मिळते. तर मित्रांनो, रोपांची आता क्वालिटी एक बघू शकतो आपण, कशा पद्धतीनं थप्पी लावण्याची आमची पद्धत जी आहे आणि मालाची क्वालिटी बघू शकतो आपण. चिंच आहे ही पी के एम वन, यालाच आपण थाई चिंचसुद्धा काही शेतकरी म्हणतात. तर मित्रांनो, आता जास्त वेळ घेता आपण आता पुढचा माल भरायसाठी जाणार आहोत दुसऱ्या प्लॉटवर. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद, आपला दिवस शुभ असो.